मैशाळमध्ये विजेचा शॉक लागून तीन जण ठार तर एक जण जखमी जखमीवर मिरजेच्या सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू मिरज तालुक्यातील मैशाळ येथील सुतारकी माळा परिसरामध्ये विजेच्या डांबावरील तार जमिनीवर पडली होती तारेला स्पर्श लागून तीन जण ठार झाले असून एक जण जखमी आहे जखमीवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत साईराज परिष्नाथ होनमोरे वैवर्ष तेरा परिष्नाथ होनमोरे वयवर्ष चाळीस प्रदीप श्रीकृष्ण मोठे वयवर्ष पस्तीस अशी मयत झालेल्या लोकांची नावं आहेत तर हेमंत होनमोरे वयवर्ष चौदा हा मुलगा जखमी असून त्याच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत घटनास्थळी पोलीस आणि एम एस कर्मचारी दाखल झालेत एम एस वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी आले नसल्यामुळे नातेवाईक आणि ग्रामस्थ आक्रमक झाले होते या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते काय गेलेली खाली त्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक ला लागला एकटा गेला पुढं ते धरला म्हणताना ते लहान पोरग पळत गेलं तिथं बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरग वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला ती बी तिथं हे झाले आणि ते चौथा उता तो झाला म्हणजे हे आहे जखमी आहे जरा सिरियसमध्ये आहे ते